तालुक्यातील ऐतिहासिक नगरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या नगरधन येथील शेतकरी हरीश रामकृष्ण बर्वे यांच्या शेतावर एक अत्यंत दुर्मिळ आणि विलक्षण घटना घडली आहे. हरीश बर्वे वय 48 असून त्यांच्या कुटुंबातील सध्याचा आर्थिक आधार शेतीवर आहे. त्यांना पत्नी, 2 मुले आणि एक मुलगी आहे. ते 1 एकर शेती करतात आणि त्यांच्याकडे 4 म्हशी आणि एक गाय आहे. आज सकाळी 7 वाजता एक अत्यंत विचित्र घटना घडलेली आहे. हरीश बर्वे यांच्या शेतातील एका म्हशीनं बछड्याला जन्म दिला, पण या बछड्याचे स्वरूप अगदी वेगळे होते. त्याला 2 तोंडे आणि 8 पाय होते. ते एक अद्वितीय जैविक विकृतीचे उदाहरण मानले जात आहे. दुर्दैवानं हा बछडा मृत स्थितीत जन्माला आलाय. हरीश बर्वे यांनी सांगितले की ही म्हैस तिसऱ्या बेतावर होती आणि त्यांनी अपेक्षेप्रमाणे एक सामान्य बछडा मिळवण्याची आशा केली होती, पण जन्माला आलेला बछडा अत्यंत विचित्र व विकृत अवस्थेत दिसून होता, ज्यामुळे शेतकऱ्यांना धक्का बसलाय. बछड्याचे 2 तोंडे आणि 8 पाय पाहून स्थानिक लोकांना आश्चर्य वाटले. बछड्याचे आकारमान सामान्य असले तरी त्याची शारीरिक रचना पूर्णपणे विकृत आहे. शेतकऱ्यांनी लगेचच या घटनेची माहिती गावकऱ्यांना दिली आणि काही वेळातच शेतावर लोकांची मोठी गर्दी झाली. गावकऱ्यांनी बछड्याच्या शरीराचं निरीक्षण केलं आणि त्याच्या विकृतीचा अंदाज घेतला. अनेक लोक या घटनेला शेतकऱ्यांच्या भाग्याचा चमत्कार मानत होते, तर काहींनी याला जैविक विकृतीचा परिणाम मानलाय. शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की म्हशीनं जन्माला दिलेला बछडा मृत असला तरी त्याच्या जन्मामुळे त्यांना एक दुर्मिळ अनुभव आलाय. अनुभव घेत असताना त्या त्या घटनेला समजून घेत आहे आणि त्यांना वाटतं की भविष्यात हे जैविक संशोधनाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरू शकते. या घटनेची माहिती स्थानिक मीडियांमध्ये पसरताच अनेक लोक या घटनेला पाहण्यासाठी तेथे पोहोचले. हा प्रकार शेतकऱ्यांसाठी तंत्रज्ञान, जैविक विकृती आणि शेतकी जीवनातील विविध घटकांच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण उदाहरण ठरू शकते. सध्या या प्रकारच्या अन्वेषणासाठी काही तज्ज्ञांनी विचारणा केली आहे. काही जण याला शेतकरी जीवनातील एक अजब अनुभव मानत आहे, तर काहींनी याला जैविक विकृतीचे उदाहरण मानले. यावर अधिक संशोधन होणं आवश्यक आहे असं तज्ज्ञांनी सांगितले. Garja Maharashtra 24 न्यूज करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.